नमस्कार. आजच्या या व्याख्यानमालेमध्ये आपण शंखपुष्पी या वनस्पतीची माहिती जाणून घेणार आहोत. शंखपुष्पी ही वनस्पती त्रिवृत्त कुलामधील अशा स्वरूपाची वनस्पती आहे. तिलाच लॅटिन परिभाषेमध्ये कॉन्व्हॉल्वुलस प्लुरिकाउलिस असे म्हटले जाते. पर्यायी नावे क्षीरपुष्पी, मांगल्यकुसुमा, मेध्या किंवा स्मृतिहिता असे देखील पर्यायी नावे शंखपुष्पी या वनस्पतीला आहेत. मराठीमध्ये हिला सांखवेल किंवा शंखपुष्पी असे देखील म्हणतात. शंखपुष्पी म्हणजे शंखाप्रमाणे पांढरी अशा स्वरूपाची फुले असतात, म्हणून तिला शंखपुष्पी असे म्हणतात. तसेच क्षीरपुष्पी म्हणजे तिची फुले ही दुधासारखी पांढरी स्वच्छ असतात, म्हणूनही तिला क्षीरपुष्पी असे म्हटले जाते. मांगल्यकुसुमा म्हणजे ज्या फुलांचे दर्शन झाल्यामुळे मंगलदायक अशा स्वरूपाचे वातावरण निर्माण होते, म्हणून मांगल्यकुसुमा असे या वनस्पतीला म्हणतात. ही वनस्पती जमिनीवर पसरणारी, बहुवर्षायू, अनेक फांद्या फुटणारी अशा स्वरूपाची वनस्पती आहे. ती वेल स्वरूपात असते. तिची पाने साधारणपणे 1 ते 4 सेंटीमीटर लांबीची, परंतु देठ नसलेली, बारीक लव असलेली, रेखाकार अशा स्वरूपाची पाने या वनस्पतीला असतात. तसेच या वनस्पतींची फुले ही शंखाकृती, पांढरी आणि क्वचित प्रसंगी गुलाबीसर झाक असणारी अशा स्वरूपाची हिची फुले असतात. या वनस्पतींना लहान लहान फळे येत असतात. साधारणपणे मेपासून जानेवारीपर्यंत फुलं आणि फळांची निर्मिती होत असते. या वनस्पतींचे साधारणपणे 3 प्रकार असतात: श्वेत, रक्त आणि नीलपुष्प. भारतामधील रेताड जमिनीमध्ये साधारणपणे ही वनस्पती उगवत असते. महाराष्ट्रामध्ये ही साधारणपणे कोकण विभागामध्ये दिसून येत असते. शंखपुष्पी या वनस्पतींचा रस साधारणपणे कषाय किंवा तुरट अशा स्वरूपाचा आहे. तिचा विपाक हा मधुर स्वरूपाचा आहे आणि तिचे वीर्य किंवा गुणधर्माने ही वनस्पती उष्ण आहे. तिचे मुख्य गुण स्निग्ध आणि पिश्चिल अशा स्वरूपाचे आहेत. प्रभावाने म्हणजे हिचा मेन उपयोग जो आहे तो मेद्य किंवा स्मृतीवर जाणारा, स्मृती वाढवणारा अशा स्वरूपाचा आहे, म्हणून हिला मेद्य वनस्पती असे देखील म्हटले जाते. शंखपुष्पी वनस्पती मेद्य द्रव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ द्रव्य आहे. साधारणपणे मेंदूशी संबंधित त्रास आणि वातवाहिन्यांशी संबंधित त्रास किंवा त्या वातवाहिन्यांना आणि मेंदूला बल्य आणि निद्राजनन किंवा ज्या व्यक्तींमध्ये व्यवस्थित झोप येत नाही, ज्यांना अनिद्रेचा त्रास आहे, ज्यांची निद्रा ही खंडित असते किंवा वारंवार रात्रीच्या वेळ ज्या रुग्णाला उठावे लागते, अशा रुग्णांमध्ये शंखपुष्पीचा अप्रतिमरित्या उपयोग केला जातो.
तसेच उन्माद आणि अपस्मार, यालाच कन्व्हल्जन आणि एपिलेप्सी असे देखील म्हटले जाते, ह्या आजारांमध्ये शंखपुष्पी ही वनस्पती खूप उपयोगी अशा स्वरूपात ठरते. तसेच ज्या व्यक्तींना भ्रम होणे किंवा भास होणे, चक्कर येणे या तक्रारी असतात, अशांमध्ये देखील शंखपुष्पीचा वापर हा उपयोगी ठरतो. शंखपुष्पी वनस्पती मेद्य असून मस्तिष्क आणि वातवाहिन्यांना शामक आणि बल्य तसेच निद्राजनन आहे. म्हणून मस्तिष्क दौर्बल्यजनित विकार म्हणजे उन्माद, भ्रम, अपस्मार किंवा अनिद्रा या त्रासांमध्ये शंखपुष्पीचा वापर करावा. मस्तिष्काला किंवा मेंदूला शामक अशा स्वरूपाची वनस्पती असल्यामुळे कन्व्हल्जनच्या ॲक्यूट कंडिशनमध्ये ती वापरल्यास हळूहळू कन्व्हल्जन्स किंवा फिट्स येणे हा त्रास देखील कमी होऊ शकतो. त्रिदोषज ज्वरात म्हणजे बऱ्याच वेळा काही रुग्णांमध्ये ताप आल्यानंतर झोप कमी होणे, त्यालाच अनिद्रा असे म्हणतात, किंवा प्रलाप, बडबड करणे, असंबद्ध बडबड करणे, संताप होणे, राग चिडचिड होणे, अंग अत्यंत गरम असणे या त्रासांमध्ये देखील मज्जा शमनार्थ शंखपुष्पीचा वापर करावा. शंखपुष्पी ही मधुर विपाकी, स्निग्ध आणि पिष्टील अशा स्वरूपाची असल्यामुळे आयुर्वेदामधील सप्तधातूंपैकी मज्जाधातू आणि शुक्रधातू यांचे बृहण करते. तसेच धातुपुष्टीमुळे शरीरामध्ये ओजवृद्धी होते. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींमध्ये धातुक्षयजन्य वातप्रकोपामुळे निर्माण होणारे उन्माद किंवा अपस्मार आजार आहेत, त्या व्यक्तींमध्ये मज्जाधातूचे पोषण होऊन शंखपुष्पी वाताचे आणि मानसरोगांचे पूर्णपणे शमन करत असते. शंखपुष्पी सिद्ध जुने घृत किंवा जुने तूप हे अत्यंत मेद्य असून कन्व्हल्जन आणि एपिलेप्सी या त्रासांमध्ये ते अत्यंत गुणकारी ठरते. ब्राह्मी व शंखपुष्पी दोन्हीही वनस्पती मानसरोगांवर कार्य करीत असले तरी शंखपुष्पी ही उष्ण, कांती सुधारणारी, शरीराला ताकद देणारी, अग्नी वाढवणारी, तसेच शरीरामधील किंवा पोटामधील जंत कमी करणारी आणि वृक्ष अशा स्वरूपाची वनस्पती आहे. त्यामुळे वातप्रधान मानसरोगांमध्ये शंखपुष्पीचा उपयोग केला जातो, तर पित्तप्रधान रोगांमध्ये ब्राह्मीचा आणि कफप्रधान रोगांमध्ये वेखंड आणि निरगुडींचा वापर केला जातो. ज्या विद्यार्थ्यांमध्ये स्मरणशक्ती कमी असते, वाचलेले लक्षात राहत नाही, अशा विद्यार्थ्यांनी जर नियमितपणे शंखपुष्पी वनस्पतींच्या पानांचा रस सेवन केला असता त्यांची स्मरणशक्ती वाढते आणि स्मरणशक्ती वाढल्यामुळे परीक्षेमध्ये अपेक्षित अशा स्वरूपाचे यश ह्या विद्यार्थ्यांना मिळू शकते. ही वनस्पती स्निग्ध, पिष्टील आणि मधुर विपाकी असल्यामुळे वृक्ष आणि प्रजास्थापन आहे. म्हणून शुक्र दौर्बल्य ज्या व्यक्तींमध्ये किंवा माता भगिनींमध्ये गर्भाशय दौर्बल्यामुळे गर्भधारणा होत नाही, अशा वेळेस देखील शंखपुष्पीचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. आयुर्वेदामधील सारस्वत चूर्ण नामक चूर्णामध्ये ह्या वनस्पतीच्या चूर्णाचा उपयोग केला गेलेला आहे. उन्माद आणि अपस्मार या आजारामध्ये शंखपुष्पीचा रस कोष्ठचूर्ण व मध घालून द्यावा. तसेच इपिलेप्सी किंवा फिट्स येणे या त्रासामध्ये शंखपुष्पी, जटामांसी आणि ब्राह्मी चूर्ण समप्रमाणात घ्यावे आणि सकाळी आणि संध्याकाळी साधारणपणे 2.5 ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये ते मधासोबत सेवन करावे. सारस्वत चूर्णामध्ये शंखपुष्पी वापरतात. हे चूर्ण अत्यंत मेद्य, बुद्धी वाढवणारे, स्मरणशक्ती वाढवणारे, पुष्टिकर अशा स्वरूपाचे आहे. हे चूर्ण मधासोबत सकाळी आणि संध्याकाळी सेवन करावे, त्यामुळे निश्चितपणे फायदा होऊ शकतो. शंखपुष्पी ही वनस्पती केशवर्धन करणारी असल्यामुळे केस गळणे, केस पिकणे, केसामध्ये कोंडा होणे, केस स्प्लिट होणे इत्यादी तक्रारींसाठी शंखपुष्पी सिद्ध तेल हे कोमट करून मुळांशी हळुवारपणे या तेलाने मसाज केल्यामुळे केसांशी संबंधित सर्व प्रकारच्या तक्रारी पूर्णपणे कमी होत असतात.